आज आपल्याकडे शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आली आहे. मागील काही दिवसांपासून अनेक शेतकरी बांधव आपला पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी वाट पाहत होते. आज शनिवारी पंचवीस ऑक्टोबर रोजी हा वाटा अखेरीस तुमच्या खात्यावर जमा होऊ लागला आहे. मुख्य माहिती मित्रांनो, मागील दोन ते तीन दिवस बँकांमध्ये दिवाळी सुट्टीमुळे पैशाचं वितरण थांबलं होतं. सरकारी आणि सहकारी बँकांना सुट्टी असल्यामुळे एकोणीसशे ऐंशी कोटींचा चेक बँकांकडे दिला तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकले नाहीत. आज शनिवारी बँक उघडल्या आहेत आणि पैशाचं वितरण पुन्हा सुरू झाले आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा होऊ लागले आहेत. काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपये, काहींना अठ्ठावीस हजार रुपये, काही शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये ही रक्कम त्यांच्या पिकांच्या नुकसानानुसार थेट बँकेच्या खात्यावर जमा केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितले की कुठल्याही शेतकऱ्याची दिवाळी गोड न होऊ देणार नाही. थोडा वेळ लेट झाला, पण पैसे थेट तुमच्या खात्यावर येत आहेत. जिल्ह्यांनुसार माहिती. अकोला जिल्हा, अकोला, अकोट, तेल्हारा, पातूर, बार्शी, टाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर येथे शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत. अहिल्यानगर जिल्हा, अकोले, कर्जत, कोपरगाव, जामखेड, नगर, नेवासा, पाथर्डी, पारनेर, संगमनेर जवळपास दोन लाख शेतकऱ्यांना आज पैसे जमा होतील. कोल्हापूर जिल्हा, आजरा, करवीर, कागल, गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड, पन्हाळा, भुदरगड, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ, हातकणंगले येथे शेतकऱ्यांना पैसे जमा होत आहेत. नांदेड जिल्हा, अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार, किनवट, लोहा, माहूर, मुखेड, नायगाव, उमरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा. परभणी जिल्हा, गंगाखेड, जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पैसे जमा. बीड जिल्हा, आष्टी, पाटोदा, बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, धारूर, शिरूर, कसार, वडवणी, परळी वैद्यनाथ पैसे जमा सुरू. बुलढाणा जिल्हा, खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, उन्हाळ, शेगाव, संग्रामपूर, सिंदखेड राजा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. मित्रांनो, राज्यभरातील जवळपास चोवीस जिल्ह्यांमध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. फक्त बारा जिल्हे बाकी आहेत. महत्त्वाचे निर्देश शेतकऱ्यांसाठी. तुमचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी जोडलेले असावे. फार्मर I D card असल्यास ते तयार ठेवा. सर्व शेतकरी बांधवांनी आजच पैसे आपल्या खात्यावर पाहू शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. थोडा वेळ लेट झाला, पण पैसे थेट तुमच्या खात्यावर येत आहेत. मित्रांनो, हा तुमच्या मेहनतीचा फळाचा दिवस आहे. दिवाळीच्या या पर्वात शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यावर पैसे मिळाले म्हणजे खऱ्या अर्थाने दिवाळी गोड झाली. आपण ह्या माहितीचा फायदा करून घेऊन आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांना देखील कळवा की आता पैसे त्यांच्या खात्यावर जमा होऊ लागले आहेत. अशीच महत्त्वाची माहिती आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.